नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
लाडक्या बहिणींना २१०० रुपये देण्याबाबत सरकार सकारात्मक आहे. जेव्हा शक्य होईल तेव्हा सरकार लवकरात लवकर हे पैसे देईल, असा विश्वास विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी तुळजापूर येथे व्यक्त केला. सध्या महिलांचे बचत गट व क्रेडिट सोसायटी तयार करून त्यांचा विनियोग कसा करता येईल यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी आल्या असताना त्या बोलत होत्या. महाराष्ट्रात २३५ आमदार महायुतीला मिळाले, त्यापैकी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ६० आमदार शिवसेनेने निवडून आणले आहेत, असेही त्या पुढे म्हणाल्या. वीज बिल माफीबद्दल सरकारने पावले उचलली असून सौर ऊर्जांना गती दिलेली आहे. शेतकऱ्यांना शून्य बिल यावे याकरिता सरकारचे प्रयत्न चालू आहेत, असेही त्या पुढे म्हणाल्या.
सरकार याबद्दल सकारात्मक आहे. लवकरात लवकर जेव्हा शक्य होईल त्याला सरकार ते देईल पैसे. आता त्यांचे स्वतःचे बचत गट किंवा क्रेडिट सोसायटी तयार करून त्याचा विनियोग कसा करता येईल यासाठी आमचा प्रयत्न चालू. आता महाराष्ट्रामध्ये २३५ आमदार महायुतीला मिळाले आणि त्यापैकी ६० आमदार हे शिवसेना एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडून आले. एका अर्थाने जनतेने या सगळ्या निवडणूक जी आहे ही घटनेनुसार निवडणूक जी झाली त्यामध्ये हे घटनायुक्तच सरकार आहे असा देखील जनादेश दिलेला आहे. प्रश्न तो असं मला वाटत नाही, सरकारचा हेतू चांगलाच आहे. वीज बिल माफीच्या बद्दल सरकारने पावलं उचललेली आहेत, सौर योजनांना गती दिलेली आहे, शून्य बिल यावं या दृष्टिकोनातून सरकारचे प्रयत्न चाललेले आहेत. पण दुर्दैवाने शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तसंच नुकतीच तुळजापुरामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये एका मातेने आणि मुलीने मुलीला शिक्षण घेता येत नाही म्हणून आत्महत्या केलेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबवून लोकांचं मानसिक धैर्य वाढावं आणि त्यांना ज्या काही अडचणी येतात त्याच्यात मदत करण्याचं काम समाज आणि शासनाने करावं, यासाठी शिवसैनिक यांनी दूत म्हणून काम करावं असा आमचा प्रयत्न असणार.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.